शहादा शहरात डोंगरगाव रस्त्यावर भीषण अपघात. फोरचूनर गाडीने एक महिला आणि मुलाला चिरडले. महिला जागेवर ठार आणि मुलाला उपचारास घेऊन जाताना मुलगा दगावला. कल्पना वाघ, भाविक नंदलाल वसईकर आणि आकाश गजानन वाघ हे बाहेर फिरायला निघाले असता डोंगरगाव रस्त्यावरील पटेल रेसिडेन्सी कडून भरधाव येणाऱ्या एम एच पंधरा जा पाच हजार पंचावन्न या कारने रस्त्यावरून जाणाऱ्या कल्पना गजानन वाघ वय पंचेचाळीस राहणार द्वारकाधीश नगर जागीच ठार झाल्या. तर आकाश गजानन वाघ एकोणीस वर्षीय तरुण गंभीर जखमी झाला असता त्याला उपचारास घेऊन जाताना रस्त्यात दुर्दैवी मृत्यू झाला. तरी त्यांचा परिवारातील निलेश गजानन वाघ यांचा फिर्यादीवरून शहादा पोलीस ठाण्यात कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेमुळे वाघ कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेमुळे डोंगरगाव रस्त्यावरील पायी फिरणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.